मला तर ते पेपर देणं म्हणजे शक्य नव्हतं, पण सगळ्यांनी जे सांगितलं की तुला तुझ्या करिअरकडे सुद्धा लक्ष द्यावं लागेल, त्यासाठी मी जी बारावीची परीक्षा दिली होती त्याचा आज पाच मे रोजी निकाल आहे. पण निकाल कसाही लागेल, माझ्या वडिलांच्या आशीर्वादानं मला माहिती आहे तो निकाल माझा चांगलाच लागेल. आणि तुम्ही दिलेली जी साथ आहे आमच्यासोबत आणि आमचा जो वाढवलेला धीर आहे त्या धीरानं तर ही लढाई आज इथपर्यंत आली आहे. पण मला याचं दुःख वाटतं की जर आज माझे वडील माझ्यासोबत असते तर त्यांना तो रिझल्ट ऐकून खरंच खूप आनंद झाला असता, म्हणजे त्यांची शाबासकीची थाप माझ्या पाठीवर पडली असती. पण त्यांच्या नसताना खरंच महाराष्ट्राने नव्हे तर भारताने आम्हाला साथ दिली आणि त्यांचं जे स्वप्न होतं ते मला पूर्ण करायचंय, त्यासाठीच मी नीटची तयारी करत होते. काल नीटचा देखील पेपर झाला, पण जी मानसिकता माझी होती ती थोडी बाजूला सारून मी खूप प्रयत्न केला परीक्षा देण्याचा, अभ्यास करण्याचा, पण ते माझ्याच्याने शक्य झालं नाही. कालचा नीटचा पेपर जो होता तो मला खूप हार्ड गेलेला आहे आणि त्याच्याने माझी स्कोरिंग सुद्धा जास्त येईल असं मला वाटत नाही.